हॅलो स्टुडंट, 10वी SSC English म्हणजे भीती नाही, स्मार्ट प्लॅनिंग आहे. पेपर पॅटर्न कळाला की पेपर आपोआप सोपा वाटतो. मार्क्स कुठे मिळतात, मिस्टेक कुठे होतात, सगळं आज clear. Watch till the end and score like a topper. Pattern बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तोच बोर्ड पॅटर्न तुम्हाला ॲज it is एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. जेवढे टॉपिक मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि जेवढे टॉपिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तेच टॉपिक येतील, तर त्याच्यावरच फोकस करा. एक्झॅक्टली पॅटर्न तुमच्या लक्षात असू द्या. या पॅटर्नपैकी जर तुमचा एखादा पॉईंट मिसिंग असेल किंवा एखाद्या टॉपिकचं तुमचं प्रिपरेशन बाकी असेल, तर तुम्हाला अजून इथून पुढे एक दीड महिना मिळतो, त्याच्यात तुमचं प्रिपरेशन पूर्णपणे होऊन जातं. ठीक आहे, तर सगळ्यांनी पॅटर्नवर फोकस करायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं, त्याशिवाय तुम्हाला पॅटर्न काहीच कळणार नाही. पॅटर्न जर एकदा कळाला तर तुम्हाला इथं 80पैकी जो आपला रायटिंगचा पेपर 80 होतो, 80पैकी 80 तुम्हाला 100% मार्क मिळून जातील. तुमचं पूर्ण पेपरचं इव्हॅल्युएशन बघा विद्यार्थी मित्रांनो. पहिले आहे ओरल. ओरल आहे तुम्हाला ओरलमध्ये लिसनिंगला 5 मार्क्स असतात, स्पीकिंग स्किलला 5 मार्क, असे 10 मार्क, आणि असाइनमेंट नसतात 2, त्याला 10 मार्क, असे टोटल ओव्हरऑलचे 20 मार्क आणि 80 मार्काचा पेपर. टोटल तुमचा पेपर होतो पूर्ण 100 मार्काचा. ठीक आहे, हा तुमचा पेपर. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण याच्यात ना एक्झॅक्टली बोर्डचा पॅटर्न आणि एक्झॅक्ट बोर्ड आपण काय काय विचारतोय सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे शेवटपर्यंत. लँग्वेज स्टडीमध्ये फर्स्ट क्वेश्चन असतो विद्यार्थी मित्रांनो बघा. ठीक आहे, fill the missing word. Missing word म्हणजे काय, जसं की तुमचं स्पीक आहे, स्पीकमध्ये ए मिसिंग असेल, अंडरलाईन असेल, त्याला ए टाकायचं तिथं तुम्हाला. ठीक आहे, स्पीक असेल. त्यानंतर आहे अल्फाबेटिकल ऑर्डर, 4 वर्ड दिले असतात त्याला अल्फाबेटिकल सिरीजनुसार लावायचा. त्यानंतर पंक्च्युएशन the following, ते प्रत्येक 2-2 मार्क लागायचा असतो. 2 क्वेश्चन असतील, 2 डायरेक्टली सेंटेन्स स्टेटमेंट असेल, त्याला कॉमा असेल, ॲपॉस्ट्रॉफी, फुल स्टॉप हे तुम्हाला लावायचा क्वेश्चन मार्क वगैरे. त्यानंतर एक वर्ड दिलेला असेल, त्या वर्डपासून 3 मिनिंगफुल लेटर्सचे 3 वर्ड्सचे तुम्हाला काय 4-5 वर्ड्स बनवायचे, त्याला 2 मार्क असतात विद्यार्थी मित्रांनो. वेब डायग्राम, 5 वाजता वेब डायग्राम, पॅसिव्ह व्हर्बची असेल किंवा नाऊनची वेब डायग्राम असेल. वेब डायग्राम तुम्हाला माहिती आहे रिलेटेड वर्ड, ती तुम्हाला नोट डाऊन करावं लागतं. त्यानंतर वर्ड चेन, वर्ड चेनमध्ये नेचर, वर्ड चेनमध्ये पण सेम आहे, एक तर नाऊनची असेल किंवा इंग्लिश असेल, एखादा व्हर्ब असेल किंवा ॲडजेक्टिव्ह असेल. तर एकदा वर्ड जर तुम्हाला दिला असेल, फॉर एक्झाम्पल इंग्लिश आहे, इंग्लिशचं शेवटचं अक्षर एच आलं तर एचपासून तुम्हाला पुढचं वर्ड बनवायचं. ठीक आहे, हे वयाला आपण वर्ड चेन म्हणतो, हे वर्ड चेन असेल. तर do as direct आहे, do as डायरेक्टमध्ये बघा ॲड क्लोजेसचा एक क्वेश्चन असतो आणि एक फ्रेजेसचा असतो. एक फ्रेज दिली असते, त्याला आपण मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं. नंतर सफिक्स प्रफिक्स हे तुम्हाला माहिती आहे, सफिक्स आणि प्रफिक्स. ठीक आहे, सुरुवातीचा शब्द आणि शेवटचा शब्द सफिक्स प्रफिक्स असेल. ठीक आहे, आणि 2 वर्ड दिले असतील त्याला ऑन your सेंटेन्समध्ये वाप बनवायचं, जसं तुम्ही टेन्स वगैरे जनरल वापरून बनवू शकता. पहिल्या क्वेश्चनमध्ये तुमचे 10 मार्क फिक्स होतात. दुसरा क्वेश्चन जसं टेक्स्च्युअल, बघा टेक्स्च्युअलचे 2 पॅसेज असतात, टेक्स्च्युअलचे दोन्ही पॅसेजचा पॅटर्न सेम आहे बरं का. तिथं A1 आणि B1 तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. दोन्ही पेपर टेक्स्च्युअल 10-10 मार्काचे 20 मार्काचा दोन्ही पॅसेज सेम.
वेगवेगळे पॅसेज येतील पण पॅटर्न हाच असेल, काही चेंज नाही. तुम्हाला प्रत्येक पॅटर्न मी डिटेलमध्ये सांगणार आहे डायरेक्टली. ठीक आहे. पहिला आहे बघा सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी आहे, दुसरं complex activity based vocabulary context grammar आहे, शेवटचं असतं पर्सनल रिस्पॉन्स, म्हणजे आपल्या मनाने ते 2 मार्क आपलं नोट डाऊन करावं लागतं, आपलं ओपिनियन मांडावं लागतं. पहिलं बघा काय सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी क्वेश्चन्स आहे 2 मार्काला. ठीक आहे. त्याच्यात काय काय येऊ शकतं बघा. A1मध्ये तुम्हाला काय काय असेल, ट्रू ऑर फॉल्स असेल, राईट रॉंग ॲग्री डिसॲग्री असेल, ठीक आहे, किंवा फिल इन the blank असेल किंवा कंप्लीट the sentence असेल, म्हणजे सेंटेन्स दिलं असेल तुम्हाला ते कंप्लीट करायचं पॅसेजमधून. त्यानंतर हू सेड टू हुम असेल, चूज the correct alternative असेल किंवा कंप्लीट वेब डायग्राम किंवा कंप्लीट चार्ट किंवा डायग्राम, ह्या टाईपचे क्वेश्चन असेल A1मध्ये. आता B1 बघा, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी. B1मध्ये डिटेलमध्ये काय बघा मित्रांनो, B1 असेल तर B1मध्ये आन्सर असेल, नंतर डिस्क्राईब असेल, ठीक आहे, arrange the sequence as per occurrence असेल किंवा WH question असेल, ॲग्री डिसॲग्री किंवा रिझन असेल, हू सेड टू हुम पण असेल, कंप्लीट the following reason, ठीक आहे, फाइंड आउट the proof किंवा कंप्लीट वेब डायग्राम किंवा टेबल वगैरे या टाईपमध्ये क्वेश्चन असेल A2 B2मध्ये. म्हणजे दुसरा पण पॅसेजला बी केलेलं आहे तर दुसऱ्या पॅसेजचा पण A2 B2 same. तिसरा बघा याच्यामध्ये, तिसरा आहे काय व्होकॅबलरी बेस. व्होकॅबलरी आणि A4 आहे तिथं कंटेक्स्ट आणि ग्रामर तिन्ही डिटेलमध्ये बघा. तिसरा A3 बघा. A3मध्ये काय व्होकॅबलरी बेस म्हणजे काय असतं, तुमचं काय तुमच्याकडे शब्दसंपत्ती किती आहे, व्होकॅबलरी किती आहे ते तपासण्यासाठी असतो क्वेश्चन्स. याच्यात बघा सिनोनिम अँटोनिम असतील किंवा त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यात काय असेल ॲडजेक्टिव्ह ॲडवर्ब वगैरे, सिंगल वर्ड दिली असेल किंवा इन्फिनेटिव्ह असेल किंवा प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे V4 तो असेल किंवा हिडन वर्ड जम्बल वर्ड असेल किंवा पझल असेल, क्रॉसवर्ड असेल किंवा ऑड अँड आउट असेल किंवा वर्ड रजिस्टर वर्ड फ्रेजेस, ठीक आहे, किंवा क्रॉसवर्ड या टाईपचे क्वेश्चन असतील A3. A4मध्ये बघा ग्रामरचा बेस आहे. ग्रामर बेसमध्ये तुम्हाला कोणत्या ग्रामरचे 2 मार्काला जास्त येत नाही कारण पॅसेज 10 मार्काचा आहे. A4 4 आणि 4 म्हणजे 8 मार्क्स, 8 पुढं 2 आहे बाकी पर्सनल रिस्पॉन्सचे. याच्यात बघा ग्रामरचा पार्ट कोणता पण असेल, आयडेंटिफाय टेन्स असेल, change the voice, add question tag असेल किंवा समजा although, so, as soon as, since, as well as, not only but also, ठीक आहे, no sooner than, as soon as ह्या टाईपचे क्वेश्चन असतील, हार्डली when वगैरे, एक्सक्लेमेटरी असेल, अफर्मेटिव्ह निगेटिव्ह, या WH असेल, डिग्री असेल किंवा आयडेंटिफाय क्लोजेस ह्या टाईपचे क्वेश्चन असतील तुम्हाला ग्रामरमध्ये. त्याच्यातला जो A5 होता पर्सनल रिस्पॉन्स ते तुम्हाला माहिती आहे. पुढचा आहे पोएट्री सेक्शन. पोएट्री सेक्शन 10 मार्कला असतो. तर तुम्हाला सिम्पल ट्रिक्स देतो. पहिले जे 5 मार्क्स आहे सिम्पल फॅक्च्युअल म्हणजे रायमिंग स्कीम, रायमिंग वर्ड किंवा पोएटिक डिव्हाइस फिगर ऑफ स्पीच विचारतील तुम्हाला किंवा एखादा वन लाईनर क्वेश्चन असेल तर तुम्हाला नोट डाऊन करायचं, 2-2 मार्कला 5 मार्कला असेल. अप्रिशिएशनला विद्यार्थी मित्रांनो डायरेक्टली काय करायचं, पोएम डायरेक्ट लर्न करून घ्यायचे, सगळे पोएमचे अप्रिशिएशन लर्न करायचं एक फिक्स येतं. तुम्ही सगळ्या पोएमचं जर अप्रिशिएशन जर लर्न केलं विद्यार्थी मित्रांनो तर तुमचे हे 5 मार्क पण त्या बेसिसवर तुम्हाला सॉल्व करता येतात आणि हे 5 मार्क तुम्हाला फिक्स येतात डायरेक्ट. हे 10 मार्क तुम्ही लर्न करून घेऊन जायचे. पुढे नॉन टेक्स्च्युअल. नॉन टेक्स्च्युअल म्हणजे अननोन पॅसेज असतो तुमच्यासाठी. अननोन पॅसेजमध्ये पण सेम जसं मी क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये सांगितलं टेक्स्च्युअलचा जो पॅटर्न असतो ना, ठीक आहे, ॲक्टिव्हिटी बेसमध्ये वेब डायग्राम वगैरे, fill in the blank, true or false, agree disagree, नंतर ग्रामरचा पार्टमध्ये not only but also adequate syntax ways वगैरे, नो सुनर दॅन हार्डली when या टाईपच्या ग्रामरमध्ये आणि पर्सनल रिस्पॉन्स तुमचे बेसवर. म्हणजे क्वेश्चन नंबर सेकंड टेक्स्च्युअलचा आणि नॉन टेक्स्च्युअलचा पॅटर्न हा सेम असतो, काही चेंज राहत नाही. ठीक आहे. आणि हा नॉन टेक्स्च्युअल जो पॅसेज दिला त्याच्यावर तुम्हाला लिहायला लागते समरी. समरीला सेपरेट टायटल द्यायचा, सेंट्रल आयडिया, सेंट्रल थीम, आपण जसं तुम्ही पोएमची लर्न केली त्या टाईपमध्ये याला लर्न करायचं आणि प्रॉपर लँग्वेज वापरायची, ग्रॅमॅटिकली बेस. ठीक आहे. जे तुम्ही बेसिक, जो तुमचा बेसिक ग्रामरचा पार्ट आहे ना, टेन्स बेस वगैरे प्रिपोजिशन, ते प्रॉपर यूज करायचे इथं. ठीक आहे. पुढचं सेक्शन आहे रायटिंग स्किल. रायटिंग स्किल 5 मार्क आहे टोटल, ते 25 मार्क रायटिंग स्किल आहे. 5 मार्क बघा लेटर रायटिंग आहे, फॉर्मल आणि इनफॉर्मल 2 लेटर असतील. ठीक आहे. सेंडर ॲड्रेस वगैरे, salutation, main body of closing, grammar हे तुम्हाला प्रॉपर नोट डाऊन करायचे. याच्यामध्ये मी तुम्हाला ऑलरेडी लेटर रायटिंगचा एक सेपरेट व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे. ठीक आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, जाऊन बघू शकता, तो डिटेलमध्ये आहे. ठीक आहे. तर तुम्हाला जो सोपं वाटेल फॉर्मल किंवा इनफॉर्मल, पण शक्यतो आपलं प्रेझेंटेशनमध्ये इम्प्रेशन जे असतं ना, फॉर्मलचं जास्त इम्प्रेशन राहतं, कारण फॉर्मलमध्ये काय 2 ॲड्रेस असतात, सब्जेक्ट राहतो, मेन बॉडी ऑफ ते रिस्पेक्टेड सर्वे वगैरे, मेन आपलं लेटर आणि ग्रॅमॅटिकल बेस. तर फॉर्मल जास्त प्रेझेंटेशन चांगलं दिसतं. तर शक्यतो तुम्हाला जर योग्य वाटलं तर फॉर्मल लिहा, जर जमत नसेल समजा मराठी मीडियमच्या मुलांना सरळ सरळ इनफॉर्मल लिहायचा, एक ॲड्रेस, डिअर फ्रेंड वगैरे समजा आई पप्पा जे असेल ते, आणि ते लिहून टाकायचं. पुढचं आहे डायलॉग रायटिंग, ड्राफ्टिंग स्पीच, दोन्ही ऑरमध्ये दोघांपैकी कोणताही लिहू शकतो. ठीक आहे. ड्राफ्टिंग स्पीच लिहा किंवा डायलॉग रायटिंग लिहा. शक्यतो मी मुलांना प्रेफरन्स करतो, सांगत असतो की डायलॉग रायटिंग लिहा, because of dialogue रायटिंगमध्ये तुम्हाला सुरुवातीचे 2 मार्क जे आहेत ते फ्रीमध्ये मिळून जातात. ठीक आहे. क्वेश्चन आन्सर असते साधे आणि साधे साधे एकदम डायलॉग असतात, ते आपल्याला जम्बलिंग झालेले खालीवर असतात, ते करायचे असतात. 2 मार्क तिथे फ्रीमध्ये मिळतात ते. त्यानंतर एक टॉपिक असतो, एक टॉपिकवर तुम्हाला किमान 6 डायलॉग तयार करावे लागतात. 6 डायलॉग तयार करायचे म्हणजे 6 ओळीचे. जर तुम्ही थोडं प्रॉपर लिहिलं तर एक 8-9 ओळीमध्ये, म्हणजे 8, 9, 10 ओळीमध्ये ते डायलॉग होतात, तिथं 3 मार्क मिळतात. ऑलरेडी 2 मार्क फ्रीचे मिळतात सिम्पलवाले, आणि तुम्हाला 3 मार्कासाठी 6 लाईन लिहावी लागते. तर शक्यतो सगळ्यांनी डायलॉग रायटिंगलाच प्रिफर करायचं. जर वाटलं कोणी ड्राफ्टिंग स्पीच, तर ड्राफ्टिंग स्पीच एखाद्या टॉपिकवर सरळ सरळ आपलं स्पीच, भाषण जसं आपण बोलतो, जसं तुम्ही लहानपणीपासून बोलत आले, ते सरळ सरळ भाषण इकडं नोट डाऊन करून द्यायचं त्या टॉपिक रिलेटेड, टॉपिकला अनुसरून. पुढचा इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, म्हणजे याला व्हर्बल टू व्हर्बल आणि non verbal to non verbal म्हणतो आपण. तर नॉन व्हर्बल टू व्हर्बल जो एक टी डायग्राम असेल किंवा तुम्हाला त्याच्यातनं एक टेबल असेल, त्या टेबलवरून तुम्हाला एक पॅराग्राफ म्हणजे पूर्ण पेज भरून तुम्हाला एक इन्फॉर्मेशन ट्रान्सपोर्ट करावं लागते. ठीक आहे. त्याऐवजी मी मुलांना रेफर करतो कधी पण काय करा, व्हर्बल टू नॉन व्हर्बल करा. म्हणजे एक पूर्ण पॅसेज दिलेला असेल, त्या पॅसेजमधून तुम्हाला एक टेबल फिलअप करा, टेबलमध्ये काही फिल इन the blank असतील तर 7-8 ते फिलअप करा, किंवा त्या पॅसेज थ्रू एखादी टी डायग्राम असेल, ती टी डायग्राम तुम्ही तिथं नोट डाऊन करा. म्हणजे सिम्पल एक 8-10 वर्ड्स प्रॉपर मेन्शन करायचे आणि 5 मार्क घ्यायचे. तर शक्यतो व्हर्बल टू नॉन व्हर्बलच फोकस करायचं. रायटिंग स्किलसाठी पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो बी जरी पाहिला तुम्ही, त्याच्यात कोणते 25 मार्कांसाठी कोणत्या टॉपिकवर फोकस करायला पाहिजे ते सुद्धा मी प्रॉपर सांगितले आणि त्याच टॉपिकवर आपण हे करायचं. ठीक आहे, पण आपला बोर्डला येणारा पॅटर्न मी तुम्हाला सांगतो याच्यात. ठीक आहे, त्यासाठी सेपरेट व्हिडिओ तो बघून घ्या. पुढचा विद्यार्थी एक्सपांड थीम. एक्सपांड थीम म्हणजे काय? एक्सपांड थीममध्ये दोन आहे. एक तर न्यूज report writing आहे, त्याला ऑरमध्ये आहे तुम्हाला डेव्हलप स्टोरी. ठीक आहे, एक एक लाईन, एक एक किंवा 1.5, 1.5 लाईनचं एक लाईन दिली असेल तर तुम्हाला स्टोरी तयार करायची सो की पास्ट टेन्समध्ये, किंवा मग तुम्ही न्यूज report writing लिहू शकता. न्यूज रिपोर्ट रायटिंगला पण पूर्ण पास्ट टेन्समध्ये न्यूज report writing लिहावा लागतो. ठीक आहे, पूर्ण तो नोट डाऊन करावा लागतो. तर शक्यतो न्यूज रिपोर्ट रायटिंगच प्रेफर करायचं, कारण त्यात एकदम सोपा राहतो. हेडलाईन द्यायची, बाय रिपोर्टर, आपला डेट, कोणती डेट आहे ती डेट लिहायची, गावाचं नाव लिहायचं, डायरेक्ट आहे introduction, main body of news, direct summing up, closing, संपला. एक पेजमध्ये आउट, 5 मार्क फिक्स. पुढचं आहे स्किल डेव्हलपमेंट. स्किल डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला राहतं मदर टंग. मदर टंगमध्ये ते यायला लागतं विद्यार्थी मित्रांनो. 6 वर्ड दिली असतात, 6 वर्डला आपल्याला मराठीतून लिहायचे. ठीक आहे, इथं तुम्हाला इंग्लिशमधून काही 4 लाईन दिलेले असतात, 4 काही थॉट असतात, ते पैकी 2 लिहावे लागतात तुम्हाला, त्याला 2 मार्क असतात. शेवटचे 2 म्हणी असतात, 2 पैकी एक म्हण आपण लिहायची, ती इंग्लिशमध्ये असेल ती ट्रान्सलेट मराठीतून करायची. इथे आपले 5 मार्क फिक्स होतात. हा आहे तुमचा एक्झॅक्टली बोर्ड पॅटर्न. ठीक आहे, आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना नक्की शेअर करायचं आहे आणि काही अडचण असल्यास मला नक्की कमेंट करायचे आणि अशाच अपडेटसाठी बघत राहायचे eDeep Study YouTube channel page.